डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव अध्यक्षपदी देवराम सोनवणे यांची निवड. पंचशील कला क्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव अध्यक्षपदी देवराम सोनवणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पहिलवान शांताराम बागुल, माजी नगराध्यक्ष रवींद्र सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कार्यकारिणी निवड संदर्भात दिनांक पंधरा मार्च रोजी घेण्यात आलेल्या बैठकीत अध्यक्षपदी देवराम सोनवणे तर कार्याध्यक्षपदी आकाश सोनवणे, उपाध्यक्ष सचिन भोसले, कुणाल सोनवणे, खजिनदार मिलिंद तिवडे, पवन सोनवणे यांची निवड करण्यात आली. बैठकीदरम्यान कार्यक्रमाची रूपरेषा ठरविण्यात आली. दिनांक तेरा एप्रिल रोजी सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम, दिनांक चौदा एप्रिल रोजी भव्य मिरवणूक तर अध्यक्ष देवराम सोनवणे यांच्याकडून प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांच्या गायनाचा कार्यक्रम ठेवण्यात येणार असून सदर कार्यक्रम आनंद शिंदे यांची तारीख मिळाल्यानंतर जाहीर करण्यात येणार असल्याचे जयंती उत्सव अध्यक्ष देवराम सोनवणे यांनी सांगितले. यावेळी विजय मधुकर गांगुर्डे, ऋषी खाटिकडे, विजय वसंत गांगुर्डे, अजय ढेंगळे, तेजस सोनवणे, दिलीप सोनवणे, भागवत गांगुर्डे, गणेश खैरनार, योगेश दोंदे, रोशन खैरनार, सुमेध दोंदे, आदित्य भालेराव, आकाश भालेराव, जय सोनवणे, सागर सोनार, सुमित राठोड, रोहित गांगुर्डे, भावेश भालेराव, गौरव सोनवणे, गणेश भांगरे, नितीन सोनवणे, आदित्य जगताप आदी उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.